आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901. सुरक्षित, सुसंस्कृत आणि वैभवशाली असलेल्या संगमनेर शहरामध्ये प्रशासकीय राजमुळं मोठ्या प्रमाणात अस्वच्छता वाढली आहे. अनियमित वीज आणि पाणीपुरवठा, त्याचबरोबर अवैध फ्लेक्सबाजी, मोकाट जनावरांच्या त्रासाला कंटाळून संगमनेर शहरातील नागरिकांनी नगरपरिषदेवर भव्य मोर्चा काढला. येत्या 8 दिवसामध्ये प्रभावी उपाययोजना करा, अन्यथा भव्य आंदोलन केलं जाईल, असाही इशारा दिला गेला. यावेळी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, सोमेश्वर दिवटे, गजेंद्र अभंग, बादल जेधे, शैलेश कलंत्री, शुभम परदेशी, सिद्धराम डिड्डी, निखिल पापडेजा, हैदर अली, संदीप लोहे, प्रमिला अभंग, वैशाली बर्गे, वैशाली आडेप, मंगला बाळसराफ, गीता सस्कर, सुनीता कांदळकर यांसह नागरिक मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झाले. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहरासाठी थेट निळवंडे धरणातून पाईपलाईन कार्यान्वित झाली. मात्र सध्या शहरामध्ये अपूर्ण दाबानं पाणीपुरवठा होतोय, तो सुरळीत व्हावा. शहरात सध्या खूप अस्वच्छता वाढली आहे, डासांचं प्रमाण वाढलंय आणि यामुळं आजारही वाढलेत. स्ट्रीट लाईट वेळेवर सुरू होत नाही, कचरा उचलला जात नाही, अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेत. विजांच्या तारांवर झाडांच्या फांद्या अनेक ठिकाणी लोंबकळल्यात. शहरात मोकाट गायी, कुत्रे, डुकरं वाढले असून या प्राण्यांचा बंदोबस्त तातडीनं करावा. तसेच सुलभ शौचालय, युरिनल यांची स्वच्छता नियमितपणे करावी, तिथं नळजोडणी करावी, अशा अनेक मागण्या या निवेदनातून केल्या गेल्यात. शहरामध्ये अनेक रस्ते खड्डेमय झाले असून हे सर्व खड्डे तातडीनं बुजवावेत, तसेच साईड पट्ट्यांवरील माती उचलून रस्ते स्वच्छ ठेवावेत, अशीही मागणी करण्यात आली आहे. शहरात अनेक ठिकाणी अनधिकृत राजकीय फ्लेक्स लागलेत, जे मागील 6 महिन्यांपासून दिसत आहेत. त्यामुळे शहराचं विद्रुपीकरण होत आहे. हे सर्व फ्लेक्स तातडीनं काढले जावेत. तसेच शहरामध्ये स्वच्छतेसह नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी तातडीनं प्रभावी उपाययोजना कराव्यात, अशीही मागणी करण्यात आली आहे.
लाल तारा कॉलनीत पण सगळे कुत्रेच कुत्रे, सगळीकडे कुत्रे आणि नुसते रात्र दिवस आम्हाला झोपा पण नाही. घाण पण इतकी झाली आहे मॅडम की तिथे कचरा गाडीला थांबा म्हटले तर ते म्हणतात की वरती फोन करा, आम्ही येतो रोज रोज येत पण नाही.
रोज येत पण नाही. आणि ना रस्ता झाडणाऱ्या बायका येतात ना मॅडम, त्या पण रस्ता पूर्ण झाडत नाही. आम्हालाच झाडून आम्हालाच कचरा एका साईडला भरून ठेवावा लागतो. कचरा गाडीवाल्यांना सांगितलं की उचलून घ्या, तरी ते उचलती नाही, ते भांडायला सुरुवात करतात. गल्लीत आमचंच हे होतं.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आमच्या मंदिरापाशी खड्डा झालेला आहे, त्या कॉन्क्रीट करणाऱ्यांनी खोदून ठेवलेलं आहे. ते खोदल्याच्या तिथं नंतर असं चांगलं काहीतरी टाकून व्यवस्थित करा, खड्डे झाले, गाडीवाले पडत्यात, लहान मुलं पडत्यात, चिखल होतो. परत तिकडे खालतील्या बाजूनी तसंच झालेलं आहे. आणि एवढी घाण आहे, एवढ्या घुशी आहेत लाल तारामध्ये. झाड छाटायला लावले कटिंग करायला त्यांना, तर म्हणे आम्हाला किरण मशीन लागन आणि त्या किरण मशीनचं भाडं तुम्ही भरायचं, झाडं तुम्ही, आम्ही भाडं भरायचं, झाडं आम्ही लावले का? नगरपालिकेने लावले, नगरपालिकेने त्या झाडांची स्वच्छता ठेवायला पाहिजे ना. हा? घरांवर आहे, उद्या एखाद्या सगळे लाल तारात गोरगरीब राहते, एखाद्याचं घर पडलं काय भावात पडन, देणार आहे का नगरपालिका आम्हाला भरपाई करू?
पाणी नाही अख्ख्या सणामध्ये, पाहुणे रावळे आलेले, गाया, कुत्रे, इतके कुत्रे का रस्त्याने आम्हाला चालता येत नाही. रस्त्यांनी एवढे खड्डे का तिथे लाईट पण नाही, कचरा उचलत नाही अशी. आणि पाणी एवढं संगमनेरला असून सुद्धा ही जर दयनीय अवस्था आमची होत असेल, एवढं आम्हाला पाणी भरपूर आहे. आणि योग्य वेळेला आम्हाला पाणी मिळालेलं नाहीये. कुत्र्यांचा सुळसुळाट आहे, गायी आहेत, जनावर आहेत, रस्त्याने चालायला माणसांना जागा नाही.
सर्व आंदोलकांनी नगरपालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून हे आंदोलन केलं. त्यानंतर मुख्याधिकारी धनश्री पवार, नगरपालिकेचे विविध विभाग प्रमुख यांनी निवेदन स्वीकारून तातडीनं उपाययोजना करू असं आश्वासन दिलंय.
नागरिकांनी निवेदन दिलेलं आहे, त्याच्यात सविस्तर वर्णन नाही आहे, जनरल त्यांनी दिलेलं आहे की काही ठिकाणी खड्डे आहे, तर त्या सर्व ज्या त्यांच्या समस्या आहेत, तक्रारी, त्यांचा तात्काळ निपटारा करण्याचा आम्ही प्रयत्न करू असं मी त्यांना आश्वासन पण दिलेलं आहे. आणि त्या पद्धतीने कार्यवाही करण्यात येईल. संबंधित विभाग प्रमुखांना मी त्याबाबत निर्देशित करतो. घंटागाडी आणि जे काही सफाई कामगार आहेत त्यांचा परत एकदा आढावा घेण्यात येईल. कुठे कुठे नागरिकांच्या जास्त तक्रारी येत आहे, समजा काही ठिकाणी ड्रायव्हर सोबत माणूस नाही, अशा बऱ्याच वेगवेगळ्या तक्रारी आहेत नागरिकांच्या, सर्वांचा व्यवस्थित आढावा घेईल, त्यावर कार्यवाही करण्यात येईल.
येत्या 8 दिवसामध्ये जर या समस्या सुटल्या नाही तर शहरातील नागरिक चक्काजाम आंदोलन करतील असा इशारा आंदोलकांच्या वतीने दिला गेला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry, आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.